काँग्रेसचे माजी आमदार Sangram Thopte यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलं. थोपटे यांच्या भाजप प्रवेशाच्या घोषणेनंतर मतदारसंघातील निष्ठावंत भाजप कार्यकर्ते मात्र नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. मतदारसंघातील ही नाराजी आता उघड आली आहे. भाजपचे मुळशी तालुका सरचिटणीस दत्तात्रय जाधव यांनी याबाबत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच कार्यकारी अध्यक्ष Ravindra Chavhan यांना आपल्या नाराजीबाबत पत्र लिहिले. या पत्रामध्ये त्यांनी निष्ठावंतांना डावलून कशा प्रकारे बाहेरच्या नेत्यांना प्रवेश दिला जात असल्याची तक्रार वरिष्ठांकडे केली आहे. त्यांनी या पत्रामध्ये म्हटलं, आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये रोज नवनवीन प्रवेश होत आहेत. खरं तर ही बातमी आनंदाची आहे. खरंच माझ्या पक्षाला आज चांगले दिवस आलेत याचा सार्थ अभिमान वाटतो. नुकताच काँग्रेसच्या एका बड्या नेत्याचा प्रवेश होणार हे वाचण्यात आलं. ज्यांचा आयुष्यभर तिरस्कार केला ते उद्या आपल्या सोबत येणार याचं विशेष आश्चर्य वाटलं. जुन्या जाणत्या वडीलधाऱ्या लोकांची एक म्हण आठवली. घरात बाहेरचे पाहुणे जास्त झाले की घरातल्या लोकांना बाहेर झोपावं लागतं. तळागाळातल्या कार्यकर्त्यांशिवाय पक्ष मोठा होऊ शकत नाही. हे जरी खरं असतं तरी ज्यांनी आजवर नेत्यांच्या पायाशी लाळ घोटेपणा केला ते आज राजकारणात मोठे झाले. आजवर महाराष्ट्राच्या शासनाच्या करोडरूपी आर्थिक उलाढालीत आमच्या मुळशी तालुक्याचा नंबर कायम अव्वल राहिलाय. आमचे मुळशी पर्यटन असो वा मान हिंजवडी IT park असो, कायम शासनाच्या तिजोरीत मोठा भार माझ्या तालुक्यानं उचलला आहे. राजकारणात ज्याला मैत्री करता आली त्याला संघटना यशस्वीरित्या सांभाळता आली, हा इतिहास आहे. मुळशीच्या भाजप कार्यकर्त्यांचे विविध प्रश्न आज प्रलंबित आहेत, यावर कोण लक्ष देणार? आजवर एकही बडा नेता या भागात फिरकला नाही, ना कोणत्या कार्यकर्त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहिला. कार्यकर्ते पक्षासाठी आपले तन मन धन लावून काम करतात. प्रसंगी घरदार, स्वतःचं कुटुंब वाऱ्यावर सोडतात. पक्ष नेतृत्वावरती विश्वास ठेवून स्वतःला झोकून देतात. प्रचाराच्या काळात कार्यकर्ता जपला जातो, त्याला महत्त्व दिलं जातं आणि हाडाचा कार्यकर्ता कायम दुर्लक्षित राहतो. हे असं का? याचं उत्तर वरिष्ठांनी अवश्य द्यायला हवं, हीच माफक अपेक्षा. अशी नाराजी भाजप कार्यकर्त्यांनी आपल्या पत्रातून बोलून दाखवली आहे. दरम्यान Sangram Thopte यांच्या प्रवेशाबाबत निश्चित माहिती समोर आल्यानंतर जाधव यांनी याबाबत नाराजीची ठिणगी टाकली. वेळीच नाराज असणाऱ्या कार्यकर्त्यांची समजूत न काढल्यास भोर विधानसभा मतदारसंघात याचा वणवा होण्यास वेळ लागणार नाही असं बोललं जातंय. दरम्यान Sangram Thopte हे येत्या 22 तारखेला मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे आता भाजप नाराज कार्यकर्त्यांची नाराजी कशा प्रकारे दूर करते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.